आज बनवायची मस्त कांद्याच्या पातीची भाजी आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायची, न खाणारे पण खातील आवडीने अशी आपल्याला कांद्याच्या पातीची भाजी बनवायची आहे. कांद्याची पात बारीक कापून घेतलेली मी आणि आता ती पाण्यात टाकलेली आहे आणि छान चिरून घेतलेली बारीक आणि थोडीशी काढून ठेवलेली वेगळी आपण कांद्याची पात. आणि आता आपण त्यासाठी मी मुगाची डाळ पण घेतलेली एक वाटी आणि ती भिजत ठेवली होती एक तास. सुरुवातीला आपल्याला मिक्सरमधून डाळ काढायची आहे, पाणी नाही टाकायचं, तशी दळून घ्यायची आपल्याला मुगाची डाळ. मुगाची डाळ दळून झाली, त्याच्यामध्येच मग मी हिरवी मिरची टाकलेली, लसूण, आलं. आता हे आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्येच मस्त आपल्याला बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि बघा असे आपल्याला अशा साईजचे आपल्याला मुटकुळे म्हणतो ना आपण, तसे करून घ्यायचे छोटे छोटे आपण आणि त्याला आपल्याला वाफवून घ्यायचे. असे सगळे मुटकुळे आपल्याला तयार करून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, मीडियम साईजचे. आणि सगळे आवडीने खातील अशी ही भाजी बघा कांद्याच्या पातीची. दुसऱ्या भाज्या सगळे विसरून जातील आणि खूप आवडीने खातील सगळे आणि खूप छान लागते ही कांद्याच्या पातीची भाजी. आपण ती नेहमीच खातो, कोरडी म्हणा, शेंगदाणे टाकून म्हणा. आता हे आपल्याला 5-7 मिनिटे वाफवून घ्यायचे. आता गॅसवर ठेवलेलं आहे बघा आपण, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. इडली पात्रामध्येच मी लावलेलं आहे. आणि इकडे आपल्याला मसाला तयार करायचा आहे. कांदा घेतलेला आहे मी एक, ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, थोड्या कढीपत्त्याचे पानं घेतलेले 2-3, ते पण कापून घेतलेले. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे आपल्याला, मिक्सरमधून काढायचं आहे सगळं. ग्रेव्ही तयार करायची आपल्याला.
खूप मस्त आपल्या चविष्ट आणि चटकदार मस्त रस्सा तयार करायचा आहे. रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा आपले आता ते वाफून झालेले आहे. इकडे दुसरी कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये राई जिरं टाकलेलं आहे आणि आता आपण मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. आणि बघा आता अशा प्रकारे आपले मुटकुळे झालेले आहे मस्त तयार. कांद्याच्या पातीची, मुगाची डाळ, कांद्याची पात आणि छान वाफून झालेले मस्त. असे पण खाऊ शकतो आपण, मस्त लागतं खायला. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, गरम मसाला, लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर हे सगळं टाकून झालेलं आहे बघा. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळ मसाला होऊ द्यायचा आहे. आणि आपण ती कांद्याची पात काढून ठेवली होती ती टाकायची आता. ती पण सगळी मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. पाणी टाकायचं आहे थोडंसं. आता पाणी टाकून झालेलं आहे आपलं आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि उकळी येऊ द्यायची मस्त रस्स्याला. आणि नंतर मग आपल्याला आपण तयार केलेले मुटकुळे टाकायचे कांद्याच्या पातीचे मस्त. आणि झाकण ठेवून आपल्याला छान उकळी काढून घ्यायची भाजीला. आणि बघा आपली kandyacha party chi bhaji तयार झालेली खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अगदीच मस्त झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला.